नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मस्त चवीचा असा तोंडात टाकताच विरघळणारा गाजराचा हलवा कशा पद्धतीने बनवायचा ते पाहणार आहोत. तर हा हलवा बनवण्यासाठी मी इथे कोणताही खवा वगैरे वापरलेला नाही आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी हे मस्त असे लाल भडक साधारण 1 किलो गाजर घेतलेले आहेत. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि मस्त बाजारात हे लाल भडक गाजर भरपूर प्रमाणात विकायला आलेले आहेत. तर ह्या गाजराचा आपण मस्त आज हलवा बनवणार आहोत. तर हे गाजर मी स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेले आहेत आणि याची जी वरची साल आहे ती अलगद हाताने आपल्याला काढायची आहे. तर जास्त जोर लावून काढायचं नाही, अगदी अलगद हाताने ही सालं काढून घ्यायची आहेत. आणि नंतर आपल्याला किसणीच्या साहाय्याने हे गाजर किसून घ्यायचे आहेत. तर पूर्ण 1 किलो गाजर मी इथे हे किसून घेतलेले आहेत. नंतर एक मी इथे पॉट ठेवलेला आहे, तुम्ही इथे कढई देखील वापरू शकता. आणि साधारण 2 चमचे मोठे मी इथे तूप टाकलेलं आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये थोडेसे मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता व मी इथे थोडेसे मनुके घेतलेले आहेत. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर हे छान आपल्याला मध्यम आचेवरती थोडेसे छान असे परतून घ्यायचे आहेत, थोडासा रंग चेंज होईपर्यंत, म्हणजे अगदी छान असे हे क्रिस्पी होतात, क्रंची होतात आणि हलवा खाताना छान यांचा टेस्ट येतो. म्हणून हे थोडेसे आपल्याला तुपावरती छान परतून घ्यायचे आहेत. तर हे ड्रायफ्रूट्स मी पूर्णपणे परतून घेतलेले आहेत. तर हे पहा, यामध्ये भरपूर असं तूप उरलेलं आहे आणि आणखीन मी 1 चमचा तूप यामध्ये टाकलेलं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे तूप चांगलं गरम झाल्यानंतर हा जो आपण 1 किलो गाजराचा किस केलेला होता तो या भांड्यात टाकायचा आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी मोठी ठेवायची आहे आणि मोठ्या गॅसच्या फ्लेमवरतीच आपल्याला हा जो गाजराचा किस आहे तो छान परतून घ्यायचा आहे. तर गाजराचा किस परतल्यामुळे यामध्ये जो कच्चेपणा असतो तो निघून जातो आणि गाजर शिजतात देखील. तर मस्त आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटे आपल्याला हा गाजराचा किस छान परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त रंग देखील चेंज झालेला आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत साखर. तर 1 किलो गाजरासाठी मी इथे साधारण हे 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर देखील वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि साधारण मी इथे एक अर्धा ग्लास इथे मी दूध घेतलेला आहे. तर हे देखील टाकून आपल्याला हे व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपण दूध टाकलेलं आहे, साखर टाकलेलं आहे. तर थोडंसं साखरेचं पाणी सुटलेलं आहे आणि दूध देखील टाकलेलं आहे, म्हणून हे मिश्रण थोडंसं आपल्याला पातळ वाटत असेल तर यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती साधारण एक 10 मिनिटे आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे गाजर आहे ते व्यवस्थित शिजेल. तर 10 मिनिटे झालेली आहेत, आता आपण चेक करूयात. तर हे पहा मस्त आता हा गाजराचा किस पूर्णपणे शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ असा शिजलेला आहे.
आणि यातलं बऱ्यापैकी पाणी देखील आपण जे दूध टाकलेलं होतं, साखर टाकलेली होती, त्याचं जे पाणी सुटलेलं होतं ते बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, आटलेलं आहे. तर मस्त आपला हा अगदी छान असा गाजराचा हलवा दिसत आहे. अगदी मऊ असे गाजर शिजलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण यामध्ये पुढील साहित्य टाकणार आहोत. तर इथे मी ही एक मोठी वाटी साय घेतलेली आहे. तर आपण घरामध्ये दूध दररोजच आणत असतो आणि त्याची साय मी जमा करून ठेवली होती. साधारण 2 ते 3 दिवसाची ही साय मी फ्रीजमध्ये जमा करून ठेवलेली होती. तर इथे मी ही साय टाकलेली आहे. तर साय टाकल्यामुळे देखील गाजराच्या हलव्याची चव फारच अप्रतिम लागते. जर तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही खव्याच्या ऐवजी ही दुधाची साय टाकू शकता. खूपच अप्रतिम चवीला हा हलवा लागतो. तर इथे साधारण एक वाटीभर मी ही दुधाची साय टाकलेली आहे आणि दुधाची साय टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स परतून घेतलेले होते तुपावरती ते टाकायचे आहेत. आणि इथे मी 4 ते 5 हिरव्या विलायच्या अशा छान ताज्या ताज्या कुटून घेतल्या होत्या खलबत्त्यामध्ये, त्याची पावडर अशी टाकायची आहे. तर वेलाची पावडर अगदी ताजी टाका, लगेचच कुटून टाका, म्हणजे छान असा त्याचा स्वाद येतो गाजराच्या हलव्यामध्ये. आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथे 1 चमचाभर वरतून आणखीन तूप टाकलेलं आहे, तर त्यामुळे देखील गाजराची ज्या हलव्याची चव आहे ती खूपच छान होते. आणि पुन्हा एकदा आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून एक साधारण 1 ते 2 मिनिटे हा हलवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच अप्रतिम रंग असा आलेला आहे आणि सुगंध तर फारच याचा छान पूर्ण घरभर पसरलेला आहे. तर आपला मस्त असा छान तोंडात टाकताच विरघळणारा असा हा मस्त चवीचा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील या हिवाळ्यामध्ये ह्या गाजराच्या हलव्याची रेसिपी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग गाजराचा हलवा सर्व करूयात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.